हा आपला वेबिनार. नमस्कार मित्र हो, तुम्हाला शब्द दिल्याप्रमाणे आज आपण तुमच्यासाठी उपस्थित आहोत या फ्री कुंडली वेबिनार मध्ये. तुम्ही सर्वांनी हजर राहिल्याबद्दल माझ्याकडून तुम्हाला नमस्कार. आपण जाणून घेणार आहोत कुंडली शास्त्र याविषयी माहिती. नेमकं कुंडली शास्त्र काय आहे, कुंडली शास्त्राचा आपण परिचय म्हणजे काय पाहूया. कुंडली शास्त्र म्हणजे जन्म तारखेवरून वेळेवरून निघालेला नकाशा. कुंडली शास्त्र हे पुरातन शास्त्र असून आपल्या ऋषी मुनींनी आपल्यासाठी लिहून ठेवलेले हे सर्व शास्त्र आहे. कुंडली शास्त्र खरे आहे याच्या संदर्भात बरीच पुरातन शास्त्रामध्ये माहिती आहे. जसे भृगुसंहिता, वराहमिहिर, नारद मुनी असे भरपूर ग्रंथ सुद्धा आहेत की त्यामध्ये या सर्व शास्त्राचा उल्लेख केलेला आहे. गणेश पुराण, पद्मपुराण, गरुड पुराण या पुराणामध्ये सुद्धा या शास्त्राचा उल्लेख केलेला आहे. आता हे शास्त्र पाहण्यासाठी सुरुवातीला आपल्याला काय लागेल तर जन्म वेळ, जन्म ठिकाण, तारीख हे माहिती असणं आवश्यक आहे. या तारखेवरून आपण जन्माचा नकाशा तसेच आपले इच्छित असणाऱ्या प्रश्नाचा नकाशा तयार करतो आणि त्यामधून आपण मार्गदर्शन करतो. विशेषतः आता हे कुंडली शास्त्र कशावर आधारित आहे तर आपले सौर वर्ष आणि चंद्र महिन्याची गणना. सौर वर्ष म्हणजे सूर्याचं परिभ्रमण असणारे
दूध घेऊन ये ना बेटा. हा.
अश्विनी नक्षत्र ते रेवती नक्षत्रापर्यंतचा असणारा कालावधी म्हणजेच सौर्यवर्ष, सूर्यवर्ष. तसेच चंद्र महिना म्हणजे चैत्र पाडवा ते रेवती नक्षत्र फाल्गुन पर्यंत असणारा हा चंद्र महिना. आता ह्याचा आधार घेऊनच आपल्या महिन्याच्या पौर्णिमा व अमावास्या होतात आणि याच्या चंद्र व सूर्याच्या भ्रमणाला जो काही काळ लागतो या कालावधीला, या कालगणनेलाच आपण धरून पंचांगाची स्थिती पाहतो. आता पंचांगाचा अभ्यास करण्यासाठी त्यामध्ये तिथी, वार, नक्षत्र, योग, करण याची विस्तृत माहिती आपण पाहतो. आता याचा नेमका कसा कसा वापर करायचा आहे, कशासाठी कोणतं नक्षत्र वापरलं जातं, शुभ कार्यासाठी कोणतं, अशुभ कार्यासाठी कोणतं, असे याचं विस्तारीकरण सर्व केलेलं आहे. प्रत्येक तिथीनुसार त्याचे देवता आहेत, वारानुसार देवता आहेत, नक्षत्रानुसार देवता आहेत, योगानुसार देवता आहेत, तसेच करण यानुसार सुद्धा देवता आहेत. तर या देवतांचा अभ्यास नेमका कसा आहे, कशा पद्धतीने आपण त्याचा अभ्यास करणार आहे, सौर वर्ष आणि सण याचा संबंध कसा आलेला आहे, हे सर्व आपण विस्तारीकरण पाहणार आहोत. तर याच्यासाठी आपल्याला राशींची माहिती असणं सुद्धा आवश्यक आहे. राशी एकूण बारा आहेत. बारा राशींचे मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या व तूळ याप्रमाणे या राशी आहेत.
या.
या राशींची स्वामी सुद्धा असतात, त्याबद्दल बरोबर कारकत्व त्यांचं जे आहे याचा विचार केला जातो. आता एकूण बारा राशी आहेत, तसे त्यांचे स्वामी सुद्धा आहेत की ते नेमके काय काम करणार आहेत याचा संपूर्ण कालावधी, का कारकत्व याचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला हळूहळू माहिती मिळते. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर मेष रास ही मंगळ ग्रहाची असून ही रास आपल्या शरीरावरती काय करणार आहे, कुंडलीमध्ये काय करणार आहे, विशेषतः या व्यक्तीचा स्वभाव कसा असेल, याच्यामुळे करिअर कोणत्या क्षेत्रात होईल, असे भरपूर विषयांचा जो काही अभ्यास आहे म्हणजेच हे शास्त्र आपण मार्गदर्शक म्हणूनच वापरायचं आहे. कुंडलीशास्त्र हे भरपूर प्राचीन शास्त्र असल्यामुळे या शास्त्राला मान्यता आहे. तसेच व्यक्तीच्या जन्माच्या ग्रह, तारे, नक्षत्र या राशीच्या स्थितीवरून जो काही नकाशा तयार केल्यानंतर आपल्याला व्यक्तीचा स्वभाव, नातेसंबंध, करिअर, आरोग्य, आर्थिक स्थिती, जीवनात येणारी चढ उतारे, विविध आव्हाने सर्व आपल्याला पाहायला मिळते. एखादा व्यक्ती आजारी होत असेल तर सतत आजारी का होतो, त्याची आर्थिक स्थिती खालावते तर कोणत्या ग्रहामुळे खालावलेली आहे, त्याच्यासाठी कोणत्या ग्रहाला आपण कोणत्या पद्धतीनं उपाययोजना केली पाहिजे, ही जी आव्हाने जीवनामध्ये स्वीकारावं लागतं तर कोणासाठी कोणती आव्हाने केव्हा येणार, या सगळ्याचा आराखडा या नकाशातून आपण पाहू शकतो. तर ही एक कुंडली काढण्यासाठी आपण जन्मतारीख, जन्मवेळ व जन्मस्थान निवडल्यानंतर येणाऱ्या नकाशामध्ये बारा भाव असतात. आता हे बारा भाव जे आहेत हे विविध राशी व विविध नक्षत्रांनी त्याच्यामध्ये स्थान निर्माण केल्यानंतर कोणत्या पद्धतीचं त्याचं भविष्य वर्तवायचं आहे किंवा त्याच्या जीवनामध्ये आता घटना कोणती घडेल किंवा तो भाव तिथे का आला किंवा ती राशी तिथे का आली, या प्रत्येक विषयाचं सविस्तर विश्लेषण आपल्याला जाणून घ्यायचं आहे. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर पहिल्यांदा जे लग्न म्हणून जो काही भाव येतो तो लग्न भाव, त्याला लग्न भावच का म्हणतात? लग्न भावानुसार आपण व्यक्तीचं शरीरयष्टी, चारित्र्य, आत्मविश्वास, स्वातंत्र्य, स्वतंत्र असणारे त्याचं कर्तृत्व, अशा म्हणजे भरपूर गोष्टी आपण त्याच्यातून पाहू शकतो. त्याचं आरोग्य कसं राहील, त्याची महत्वाकांक्षा काय असेल, अशा बऱ्याच विविध घटना आपण लग्न भावावरून पाहतो. तसेच दशम भाव हा करिअरसाठी मानतो. आता दशम भावच करिअरसाठी का निवडलेला आहे आणि तो कर्माला का वाव देतो, मग हे कर्म म्हणजे नेमकं काय आहे, दशम भावासाठी त्याची निवड का आहे, तिथं कोणता ग्रह आपल्यासाठी काय काम करतो, मग आपल्या पत्रिकेमध्ये आलेला ग्रह नेमकं काय काम करतो, असं आपल्याला ही सर्व कारकत्व याच्यामध्ये पाहिजे. आता दुसरा भाव जो आहे सप्तम भाव.
हल्ली सगळ्यांना भेडसावत असणारा प्रश्न जो आहे विवाह, हा विवाह नेमका केव्हा होणार आहे, कसा होणार आहे, विवाह काळ माझा सुखाचा जाईल का, असे जे काही विविध प्रश्न आहेत ते तुम्ही ह्या क्लासमध्ये शिकल्यानंतर तुम्ही स्वतः पाहू शकणार आहात की माझा नेमका विवाह योग कसा आहे, माझं करिअर कोणत्या क्षेत्रामध्ये असणार आहे, माझी शरीरयष्टी आरोग्य कसं राहील किंवा इतर नातेसंबंध सुद्धा कोणत्या पद्धतीने माझे राहतील. उदाहरणार्थ मित्र माझा कसा राहील, मित्रापासून मला फायदा आहे, तोटा आहे, एखादी व्यक्ती मला फायदेशीर ठरणार आहे का, भाग्य भाग्योदय माझा केव्हा होणार आहे, माझा व्यवसाय कसा राहील, नोकरी माझी कोणत्या क्षेत्रामध्ये होईल, असे जे जीवनातील विविध सारे प्रश्न जे आहेत ते तुम्ही या कुंडलीशास्त्र माध्यमातून स्वतः शिकून स्वतः तुम्ही पाहू शकता. स्वामींनी म्हटलेलं आहे, तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार आहे. या पद्धतीनं तुम्ही स्वतः अभ्यास करून या क्षेत्रामध्ये तुम्ही करिअर घडवू शकता, स्वतःचं भविष्य पाहू शकता. मग हे शास्त्र इतकं प्रचलित आहे की खूप सुंदर शास्त्र आहे, प्रत्येकाने त्याचा अनुभव घ्यावा, अभ्यास करावा, या दृष्टीने आम्ही हा सगळं प्रयत्न केलेला आहे. आता कुंडलीचे तीन मुख्य सिद्धांत याबद्दल आपण विचार करूया. कुंडलीचे मुख्य तीन सिद्धांत आहेत जे संहिता, होरा आणि सिद्धांत, ह्या तीन सिद्धांतानुसार कुंडली शास्त्राला मान्यता आहे. सिद्धांत म्हणजे काय नेमका काम करणार आहे, संहिता काय काम करणार आहे, होरा काय काम करणार आहे हे आपण पाहतो. या तिन्ही गोष्टींचा आधार जो आहे हा भूगोल आणि खगोल धरून असल्यामुळे दैनंदिन जीवनातील ग्रह, नक्षत्रे, तारे यांचे भ्रमण, तिथी, वार, योग, करण, नक्षत्र हे नेमके आज जीवनामध्ये काय घडवणार आहे यासाठी या तिन्ही गोष्टींचा विचार आपण करणार आहोत. संहितामध्ये सगळे मुहूर्त, शुभाशुभ फलित, आजचा दिवस कसा जाईल, उद्याचा दिवस कसा जाईल, महिन्याचं भविष्य, वर्षाचा दिवस ह्या पद्धतीने आपण अभ्यास करणार आहोत. सिद्धांत ज्योतिषामध्ये या सगळ्या गणनेचा अभ्यास असल्यामुळे ह्या तीन पद्धतींचा आपण अभ्यास महत्वाचा करणार आहे. ज्योतिषाची कालगणना, चलन हे महत्वाचे आहे. तर याच्यासाठी महादशा, दशा कशी येणार आहे, ग्रह, नक्षत्र, तारे यांचे अंश, कला, विकला कशा पद्धतीने येतात, ते मांडणार कसे आहोत आपण, आणि महादशेचा जो काही भाग आहे तो माझ्या जीवनात कोणत्या दिवशी कोणती घटना घडवेल असं आपण डिटेल विश्लेषण मध्ये पाहणार आहोत. याच्यासाठी आता बारा भाव महत्वाचे आहेत, तसं बारा राशी महत्वाच्या आहेत. त्यानंतर येणारा भाग आहे तो नक्षत्रांचा आहे. त्याच्यामध्ये सत्तावीस नक्षत्र आहेत, त्याचा आपण नंतर सविस्तर अभ्यास करणार आहोत. कारण सत्तावीस नक्षत्रांची कारकत्व तुम्हाला माहिती असणं फारच गरजेचं आहे. अशा पद्धतीनं बऱ्याच जीवनामध्ये बऱ्याच गोष्टी होत असतात आणि त्या गोष्टी आपल्याला पाहणं गरजेचं आहे.
आता आपण पाहणार आहोत की मेष रास म्हणजे येणारा दोन हजार पंचवीस साल मेष राशीसाठी कसे राहणार आहे याबद्दलचा थोडक्यात अनुभव म्हणजे माहिती. तर मेष रास म्हणजे ही मेष रास जी आहे, मेष राशीला सध्या असणारा गुरु लाभदायक आहे आणि त्यामुळे येणारं वर्ष चांगलं जाणार आहे. त्यामुळे यांना आर्थिक सोर्स चांगला आहे, करिअरसाठी चांगला आहे, आरोग्यासाठी सुद्धा उत्तम जाणार आहे. वृषभ रास, वृषभ राशीला सॉरी मेष राशीला हा दुसरा गुरु आहे, त्यामुळे मेष राशीला सुद्धा चांगला आहे, कारण तो धनस्थानातून भ्रमण करतो, त्यामुळे धनाचे मार्ग त्याला मिळू शकतात. त्यामुळे करिअरची वाट आहे, कारण दशम भावावर त्याची दृष्टी पडते, त्यामुळे त्यांना हे वर्ष लाभदायक आहे. तसं वृषभ राशीला सुद्धा पंचम भाव, सप्तम भाव, नवम भावावर गुरुची दृष्टी असल्यामुळे येणारे वर्ष काल हे आर्थिक स्थिती व करिअरसाठी चांगला आहे. तसेच मिथुन राशीला सुद्धा हे वर्ष चांगले जाणार आहे. मिथुन राशीला सुद्धा बारावा गुरु आहे, त्यामुळे थोडासा आरोग्याच्या दृष्टीने त्रास ठरणार आहे, परंतु इतर गोष्टी त्यांच्या चांगल्या राहतील, पण आरोग्याच्या दृष्टीने त्यांनी काळजी घ्यावी. कर्क राशीला सुद्धा कर्क राशीला सुद्धा गुरु अकरावा असल्यामुळे बऱ्याच गोष्टी लाभदायक ठरणार आहेत. असे आपण राशी भविष्य नेमके काय आहे, कसे आहे, मग मला तो गुरु कसा ठरेल किंवा शनी कसा ठरेल, मला ही हे वर्ष दोन हजार पंचवीस वर्ष चांगले जाणार आहे का, अशा बऱ्याच काही गोष्टी आहेत त्या आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत आणि ते तुम्हाला शिकायचं आहे व स्वतः पाहायचं आहे. आता आपण अजून थोडं एक वेगळं विषयांतर करणार आहे, ते म्हणजे राशी भविष्यानुसार जसं आपण भविष्य वर्तवतो, जसे बारा भाव आहेत, सत्तावीस नक्षत्र आहेत, बारा राशी आहेत, तर माझी रास नेमकी काय करणार ही प्रत्येकाला उत्सुकता असेल. तसेच न्यूमरोलॉजी हा एक जो काही सब्जेक्ट आपला आहे, तो न्यूमरोलॉजी विषय त्याबद्दल थोडंसं एक महत्वाचं बोलणार आहे. तर अंकशास्त्र जीवनामध्ये खरंच परिणाम काय करते हा फार महत्वाचा मुद्दा आहे. जसं आज अकरा तारीख आहे, तर एक एक अधिक दोन म्हणजे चंद्र आहे, म्हणजे भावनिकता आहे, इमोशनल थोडा आहे, तसेच ग्रोथ देणारं सुद्धा हे अंक आहे. चंद्र म्हणजे मनाचा कारक आहे, तसंच पैशाचा कारक आहे, जनसमुदायाचा कारक आहे. त्यामुळे जनसमुदाय भेटणं, चांगल्या गोष्टी आयुष्यात येणं ह्या सुद्धा गोष्टी काम करते. पण निर्णयाच्या बाबतीत थोडंसं घाबरणं होतं, निर्णय नीट यांचे होत नाही. पण हा लकी नंबर आहे, त्यामुळे यांचे करिअर चांगले असते, यांच्याकडे पैसा मुबलक येतो. त्याचप्रमाणे उद्या येणारी जी बारीक बारा तारीख आहे, ह्या बारा तारखेबद्दल नक्कीच मला सांगायला आवडेल. उद्या तारीख येणार आहे ती बारा बारा आणि बारा.
म्हणजेच खूपच चांगली बारा आहे. बारा दोन्ही चोवीस म्हणजेच बारा बारा आणि चोवीस म्हणजे डबल बारा बारा आले. तर बारा प्रत्येक गोष्टीला जुन्या काळामध्ये बारा वाजले, काही एक झाले की माझे बारा वाजले ह्या एक विषय म्हण असायचे. तर बारा हा जुन्या लोकांचा प्रिय अंक आहे. मोजण्यासाठी अगदी द्वादशमान पद्धती म्हणजे बाराचीच आहे. फूट म्हणजे बारा इंच, एक डझन म्हणजे बारा नग, नवग्रहांची राशी म्हणजेच बारा नग, म्हणजे बारा राशीला महत्व आहे. एक डझन मध्ये कायम बाराच असतात केळी, तसे प्रत्येक डझनामध्ये बारा आंबे, बारा फळं, इतर सगळ्या गोष्टी आपण बारा मोजतो. नवग्रहांच्या राशी आहेत त्या बाराच आहेत. गुरु, शनी, मंगळ हानिकारक समजले की बारा, म्हणजे आम्ही कुंडलीमध्ये पाहतो तर प्रत्येक ग्रह बारावा आला की आपण हा अशुभ आहे आणि मग त्रासदायक होईल असं आपलं भविष्य असते. आणि त्या पद्धतीनं बारावा भाव अशुभ मानलेला आहे. म्हणजेच माझे बारा वाजले, त्याचे बारा वाजले, हे जे काही म्हणण्याची प्रथा आहे ती ह्या बारा. अशी एक गंमतशीर बारा अंक आहे. तप बारा वर्षांचे असते. ऋषी मुनींनी तप केलेले आहे, ते बारा वर्षाचं म्हणजे एक तप पूर्ण झालं असं गृहीत धरले जाते. गुरुग्रही अध्ययन बारा वर्ष केले जाते. घड्याळातील आकडे बाराच आहेत. दिवसाचे तास बारा आहेत, रात्रीचे तास बाराच आहेत. मध्यरात्र रात्रीचे बारा धरलेले आहे आणि दिवसाचे बारा म्हणजे दुपारचे बारा हे खूप महत्वाचा विषय आहे. आणि दुपारचे बाराला फारच महत्व आहे, म्हणून कुंडलीमध्ये करिअरला महत्व दुपारच्या बारा ते दोन या वेळेत असणाऱ्या ग्रहाशी संबंधित याचा महत्वाचा संबंध आहे, ते आपण अभ्यासाने पुढे पाहणार आहोत. सकाळच्या बा-, बाजारात उरला सुरला माल सुद्धा बाराच्या भावात काढतात. एखादी गोष्ट तुटली फुटली की बारा वाजले असं म्हणतात. पूर्वी मुलीचा विवाह बाराव्या वर्षीच केला जात असे. इंग्लंडच्या बारा पेन्स व एक शिलिंग आहे. बाळाचे नामकरण हे नेहमी बाराव्या दिवशीच केलं जातं. त्याच्यासाठी कोणताही मुहूर्त पाहण्याची गरज नाही असं पंचांगशास्त्रामध्ये दिलेलं आहे. कारण जन्मानंतर बारावा दिवस हा बारापर्यंत शुभच आहे, त्यामुळे कुंडली पंचांगात काही न पाहता शुभ दिवस म्हणून त्याचे नामकरण केले जाते. मृत्यूनंतर धार्मिक विधी सुद्धा बाराव्या दिवशीच केले जातात. बलुतेदार, बारा बाई, बारा वाटा व सगळे बारा या शब्दाला महत्व आहे. बेरकी माणूस म्हणजे तो खूप बारा बारा गावचं पाणी पिलेलं आहे अशी ही एक म्हण आहे. ऐकणारी व रंगेल व्यक्ती बाराचा आहे असे म्हणतात. त्याने बारा गावचे पाणी पिलं तर बाराचा आहे असे म्हणून त्याच्याकडे पाहिले जाते. ज्योतिर्लिंग बाराच आहे, त्या बारा ज्योतिर्लिंगाचे फार महात्म्य आहे. कृष्ण जन्म रात्री बाराचाच झालेला आहे, तसेच राम जन्म सुद्धा दुपारी बाराच झाला. मराठी भाषेत स्वर बारा आहेत, तर बारा खडे सुद्धा बाराच आहे. बारा गावचा सात बारा गावचा सुद्धा म्हणजे सात आणि बारा असंच गावाचा बारा खडे हे उतारा निघतो आपला. तर जमिनीचा सात बारा, इंजिनियर, मेडिकल आणि इतर कोर्ससाठी बारावी नंतरच प्रवेश महत्वाचा मानला गेलेला आहे. खाया पिया कुछ नाही गिलास तोडा बारा आणा म्हणजेच बारा बाराचीच बाराखडी सगळीकडे लागते. बारडोलीचा सत्याग्रह पळून गेला हो बारा असं म्हणजे बाराच आहे. पुन्हा पुन्हा दोबारा असं म्हटलं जातं. एक गाव बारा भानगडी, लग्न वराडी बारा ती असं म्हणजे बाराच येते. अशी बारा अंक खूप चांगला आहे आणि बारा सगळ्यांना आवडणारा विषय आहे आणि खूप महत्वाचा आहे बारा अंक. जसं न्यूमरोलॉजी मध्ये बारा अंक म्हणजे सुद्धा शुभ मानलेला आहे. अशा विविध गोष्टी आपण भन्नाटपणे घेऊन येणार आहे. फक्त आपण तुम्ही तुम्ही इथं हजर असायला हवं आणि आम्ही तुमची तुम्हाला ही माहिती द्यायला उत्सुक आहोत. या सगळ्याबरोबर आपल्याला इतर बऱ्याच विषयांचा अभ्यास घ्यायचा आहे, बरीच माहिती घ्यायची आहे. तुम्ही वही पेन घेतले असाल, लिहून घेतले असाल असे मी निश्चित गृहीत धरते. आज ह्या कार्यक्रमाला म्हणजे ह्या वर्कशॉपला सर्वजण उपस्थित राहून खूप चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल धन्यवाद. या सगळ्या उपक्रमाला आपली Mahashala टीम, पश्चिम महाराष्ट्रातली मोठी म्हणजे सामाजिक टीम जी आहे त्या टीमने खूप
चालू किती ಯಾವಾಗ?
हा.
सहकार्य केलेलं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही पुढे पुढे नेहमी हजर.
ಚಾಲು ಮಾಡಿದ.
राणे मॅडम,
हो हो हो.
हा,
Continue, continue.
तर अशा पद्धतीने हे कुंडली शास्त्राबद्दल आपण विविध विषय घेणार आहोत, विविध पद्धतीचा अभ्यास घेणार आहोत आणि याची डिटेल्स माहिती तुम्हाला सविस्तर हळूहळू एक एक टप्प्याने देत जाणार आहे, कारण एकदम घेतला तर तुम्हाला ते समजायला सुद्धा सो अवघड जाईल. त्यामुळे आम्ही टप्प्याटप्प्याने या विषय घेणार आहोत आणि ते ते मुद्दे तुम्ही लिहून घेत चला आणि ऐकत चला. त्याच्या पद्धतीने तुम्हाला कुंडली कशी काढायची वगैरे हे आम्ही नंतर शिकवणार आहे, ते तुम्हाला येत राहील आणि अशा पद्धतीचा आपण अभ्यास विविध घेणार आहोत. तुम्ही सर्वांनी आज उपस्थित राहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.